खरं तर आम्ही गणेशच्या हल्दीसाठी निघालेलो, पण कधी हा व्लॉग आशिषच्या गावचा झाला ते कळलंच नाही. गावरान मुंडे, गावरान मुंडे. उरा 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 उरा. चिंगा रडतोय का रे?
त्यांच्या बरोबर तरी जायचं. हॅलो, अरे आम्हाला वायफायची रिचार्ज संपले का आमच्या? मग चालू आहे का वायफाय?
तर मित्रांनो, आताच येऊन पोहोचलो आम्ही ते म्हणजे आशिषच्या गावाला, म्हणजे वाकोदला. ए, तुझ्या गावाचं नाव काय रे?
Palaskheda.
Palaskheda, Palaskheda.
पळस केला पळस.
आणि आम्ही आज पहिल्यांदा चाललो आशिषच्या बाजार. काय बोललो रे?
बाजार बाजार.
आठवडी बाजार, आठवडी बाजार मग.
आठवडी बाजार मध्ये चाललोय.
म्हणजे आठवडी बाजारात सगळं भेटतं.
हॅलो बघ, वुडलँडचं शूज बीज आहेत.
वुडलँडचे शूज.
एकदम इम्पॉर्टंट आहे.
हे राहुल, वुडलँडचं शूज घेतो का?
हो, एकदम इम्पॉर्टंट. 10,000 रुपये.
हे आशिष वहिनीला चप्पल घेतो का? हे चिंगा, जा त्यांना धावत धावत जाऊन सांग. भाई, ते बघा आपली गाडी गेले बाजारात आतमध्ये. 100ला एक, 100ला एक, 100ला एक, 100ला एक, 100ला एक.
हॅलो,
भाई, आंबा लय भारी लागताना असा राहुल बोलले. आता मी तर एक्सपिरियन्स नाही केला, आता बघू आपण.
हा, मी आलो आशिषच्या गावाला म्हणून बोलतोय.
काय करू आता? चिकन घेऊन ठेवू आणि मग फ्रीज मध्ये ठेवू ना घरी गेलो.
हा ठीक आहे सर.
हे नाही नाही
हे बघ शेतीचे सामान आहे सगळे.
नाही, तो आंबा लय भारी आहे. आंबा आंबे.
और
मी 2000 देणार आहे. माझ्या बड्डेची पार्टी मी हातात देणार आहे दोन.
तुझ्या बर्थडेला केक नाही आणणार आम्ही,
2000चे आंबे.
आणि चालेल भाऊ, मला पार्टी द्यायची म्हटलं.
चालेल ना?
कडकडीत पार्टी दे,
भाऊ पाहिजे तर असा भाई बर्थडेला बोलते केक नको, पण मी तुम्हाला पार्टी देईन बोलतो.
कडकडीत पार्टी देणार आहे तो.
आपण आता सगळेच पार्टी देतो, आपण कसं फुकटचं खायचं चांगलं नाही दिसत.
बरं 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 बरं. किती दिवस फुकट खाशील?
हो ना, तेच ना.
तिथं अजून पण सुट्टा तेल भेटतं. हे बघ झाडू बिडू आशीचा. हे राहुल, इथं आशीचा प्लास्टिकचं सामान पण भेटतोय.
हा, इथं आशिष इथंच विकायचा पहिले. आशिषचा पप्पा आहे ना, आशिषचा पप्पा पहिले इथंच विकायचे प्लास्टिकचं सामान. त्याचा काक्या.
आता पलस खेड्याचे किंग झालेत काय?
आता पळसखेड्याचे किंग. डोंबिवली मार्केट घेतलं कॅप्चर करून, सर्वीकडे विकतायत परिवार माल. भाई, खायला बघा, इकडे बघू शकता खायला काय काय आहे.
आजू गावान
बाबा बाबा, जिलेबी, वेगवेगळ्या प्रकारच्या जिलेबी तेलात आत टाकतायत.
समोसा.
ए कलाकार लोक
भाई खायला जाम डेंजर डेंजर आहे रे इथं.
खायला भारी भारी आहे.
घेवताना जाताना आपण इथं बी जिलेबी.
मेन आठवडा बाजारचं चाय बघून तू पिशील का? कुरमुरा, कुरमुऱ्यामध्ये तुकला.
आशिष कुठे घेऊन चालला?
बघू शकता तुम्ही, हे बघ ज्यूस मगाने देतात एकदम भारी.
ज्याला जा मसाला नको माल खायला लावशील. मसाले बघ, मसाले, सुकी मच्छी.
Mutton mutton.
Ashish संजितला बाजार जाम भारी आहे रे.
गाण्या काय बोलतो, असा असा बाजारपट्टा आहे आमच्या गावाला, याच्यात झोपा बोलतो.
मोठा आहे.
हा का?
हा बाजारपट्टा, बाजारपट्टा म्हणजे इथं झोपा, इथं चटई टाकून झोप.
असा बाजार पट्टा असतो. आई शपथ.
फायनली आम्ही चिकन वगैरे घेतलाय आणि आता लसूण, कांदा, बटाटा आणि आपल्याला लिंबू वगैरे घेतो मस्त.
कमी नाही ना, कमी घ्या ना, कमी करा. हे 25 20.
हे Palaskheda.
हे पाव किलो कसा घेऊ बोल अमोल.
तर आता लसूण तर घेतला, आता कांदा घेतो मस्त पैकी.
हा का
आशिषच्या गावाला जरा स्वस्त आहे लसूण बिसून का रे राहुल?
हा, आपली गाडी लागेल त्या साईडला टिया गॅरेज.
स्वस्त आहे.
मला वाटतं घरा पण इच्छात लसूण बिसून न्यायला लागेल आपल्याला.
ते कस्टमर कुठून येऊन बसणार आहे?
न्यायचा का?
हा, नेऊ ना लसूण घेऊन जाऊ, इथं स्वस्त आहे सर्व.
भाजी पण न्यायला लागेल.
मग आपली गाडी तिकडेच उभी आहे बघ,
आठवडा बाजार.
आठवडा बाजार.
वाकोदले बस स्टँडच्या इथं.
सेट बघ कसा वाटतं भाई, रोलेक्स.
फोसिल फोसिल 21,000.
हा
चल आता बाकीच्या गोष्टी घेऊ आपण. काहीच बघू शकता, हे बघा आशिषचे गावातले डुक्कर बघू शकता.
आशीष पहिले यांना दगड मारत फिरायचं.
Palaskheda, याला Palaskheda नाही आम्ही गाव खेडा बोलतो, कारण की याच्यात सध्या तरी आम्हाला नुसते सुकलेली झाडं आणि हे डुक्कर वगैरे दिसलेत.
डुकर, कुत्रे, नाले.
पण आशिषच्या गावची माणसं खूप चांगली आहेत, म्हणजे जय आणि अमोल ते आमचे दोन चार मित्र आहेत तेच, बाकीचे आपल्याला माहित नाही. पण आता बघू आशिषच्या गावाला जाऊन पण काय हाल होतात ते. आशिष हाल करशील का?
हाल बेमोत हाल करीन, बेमोत सगळा बदला काढायचा तुमच्याकडून.
बेमत बेमत
बेमोत हाल.
बेमत हाल करेल त्याला छपरी.
तुला इथंच टाकू ना मी.
चिंगा काय बोलशील डुकरांबद्दल?
काय बोलू भावा, ते अतिशय चांगले पाळीव प्राणी आहेत सांग.
<laughs>
पाळीव प्राणी पण आहेत.
आम्ही आता झालेलो आशिषच्या घरात आणि बघू शकता घरात आल्या आलेल्या पावसाने झोड घेतलेली आहे नुसती. आणि मेंटल माझा टावेल पावसामध्ये विसरून आला. कसा रे जिंका तुला समजणार नाही, पण आशिषचं घर बघू शकता किती मोठं आहे. पण ए रुनवाल मध्ये राहणाऱ्या माणसाने स्लॅबचा घर बनवायला पाहिजे होता ना.
काय बोलू आता मी?
कधी बनवशील
सर्व गेल्या पोरांनी स्लॅब नाही टाकला, पत्रा टाकून दिला.
होईल थोड्या वर्षांनी, थोड्या वर्षांनी.
बाई? एवढ्या पत्र्यामध्ये का तंदुरी रोटी बनवता का तुम्ही इथं?
आता कुलकुल होणार, आता कुलकुल
आता कुल होणार आहे बघ. यो आशिषचं घर आता कालोख आहे, दिसणार नाही तुम्हाला, लाईट गेलेली आहे. हे बघ इथं खाटी बिटी बरी ठेवल्या. हे जुन्या संदुका बी नाही. पण आशिष गण्याची हालत होईल का आज?
होईल होईल.
बघा पण पाऊस किती तुफान आले, तुफान पाऊस,
गण्याच्या हालत कॅन्सल.
तुफान पाऊस आले, तुफान.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की खूप जोराचा असा पाऊस आलेला आशिषच्या घरी आम्ही गेलो तेव्हा. पण त्याच्यानंतर खूप ब्रेक घेतला, थोडीशी झोप काढली आणि त्याच्यानंतर उठल्यानंतर जरा नाश्ता बनवला, म्हणजे भुर्जी बनवली. परत अजून काय बनवलं विकास? प्रथमेशने ऑमलेट बनवला आणि मॅगी बनवली आणि जयने आपल्या ते काय कुरमुऱ्यांचं काय काय बोलतो चिवडा
मॅगी.
बिर्याणी.
आणलेला, तो चिवडा भारी बनवून दिलेला, तो तो पूर्ण घमेला भरून होता, तो पूर्ण खाल्ला आम्ही. सो आता त्याच्यानंतरच आम्ही इथे गरम व्हायला लागले खूप, म्हणून चाललो आता जयच्या शेतावर. तर आता डायरेक्ट तिथे सूरज, प्रतीक आणि आपला राहुल गेलेला आहे तिकडे ऑलरेडी.
राहुल.
आता मी, प्रथमेश आणि विकास आम्ही तिघजण राहिलो आणि असे एक आमच्यासोबत बाईकवर येतोय.
विकास कोण रे?
विकास म्हणजे आपला चिंगा, चिंगा येतोय.
हा.
सो आता जाऊया डायरेक्ट शेतावर आणि शेतावर आपली एन्जॉयमेंट होणार आहे खरी, कारण की आपण तुम्हाला माहित आहे आपण कुकिंगला आता एक्सपर्ट होत चाललोय. प्रथमेशने पण भारी बुर्जी बनवलेली, माझी पण मिनी पण बनवलेली, ती पण भारी होती. सो आता आपण चिकन ट्राय करू आज, चिकन गावरान चिकन बनवणार आहे. सो बघूया आता आपला गावरान चिकन कसं होतं ते जयच्या शेतावर गेल्यावर. आणि मस्त पाऊस पडल्यानंतर ऊन आलेलं आहे मस्त. सो आता आम्हाला त्यांच्या शेतावर गेल्यावर काही प्रॉब्लेम नाही होणार. सो जाऊया आता डायरेक्ट त्यांच्या शेतावर. आम्ही चालला जयच्या शेतावर, राईटला जायचं, राईटला राईटला. आणि आता बघा आपली खरी ऑफरोडिंग इथून चालू होणार आहे. तिकडं आपला आशिष भाऊ आणि तो एक पोऱ्या, त्यांनी पण आपल्याला लय सामान लय मदत करून दिली. अशी पोरं असली ना जरा, म्हणजे कुठले कुठे गेलो आपण आणि त्या गावांची अशी मदत करणारी पोरं असली ना तर जाम बरं वाटतं. तसं जय एक जाम हेल्पफुल आणि तो एक पोऱ्या.
भांड्यांना भूक लागले, भांड्यांना भूक लागले.
आणि आमची भांडी वाजता तिथं की कवा एकदाशी त्याच्यात चिकन शिजवतं आणि आमच्या पोटात जातं. आमच्या विकास भाऊला एक तर जाम भूक लागली ना रे, तो बसल्या बसल्या झोपतं.
झोपता नाही रे, झोपता कधी झोपाले काय नंदे.
या ना कसे.
5-5 मिनिटाला झोपता.
हा तर मित्रांनो पोपट पोपट बघा कवरा पोपट, तुषार पोपट,
काय? अरे बाबा.
हे बघ केवढे केवढे पोपट भाई, फुल भारी वाटतं एकदम. असं शेता शेतांच्या चालले आम्ही. नाही हो आमचा काय बोलतो ते, काय बोलू शकतो रे आपण त्याला वर्ड, न थकणारा ड्रायव्हर भाई. कालपासून झोपला नाही ना, कालपासून कंटिन्यू ड्रायव्हिंग करते, तरी भाई एक शब्दात नाही सांगत का बाबा मी दमलोय, कोणी गाडी चालवा असा तसा.
ना पाठीमागचं, ना पाठीमागचं बघ.
क्या खाता है बे तू? यांना पाठीमागचं काही काही न करता पण पेंगाललेलं.
भूक लागले, भूक लागले. तो क्लायमेट दाखव.
ओ सूर्याची किरण बघा केवढी भारी निघलेली आहेत, जबरदस्त एकदम. आणि ही आहे ब्युटी आशिषच्या Palaskheda या गावाची. जरी बघू शकता तुम्ही की काटेरी झाडं खूप जास्त प्रमाणात आहे, पण पिकं पण खूप भारी भारी येतात. जास्त करून नाही तर कापसाची लागवड होते, परत केल्यांची बागायत शेती पण होते. म्हणजे जसं ज्याच्या विहिरीला पाणी असतं त्यानुसार इथली लोक शेती करतात इथं. पण भारी वाटतं असं बघून की आपलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण एवढी भारी भारी शेती केली जाते, बागायत ती पण.
तर तो जय बोलला आम्हाला की तुम्हाला सीताफळची बाग वगैरे दाखवायला नेईन मी. होपसो आता आम्ही लवकर पोहोचलो तर जाता पण येईल तिकडं. पण तोपर्यंत आम्ही एक गोष्टीचा शोध घेणार आहोत, ती सांगेनच मी तुम्हाला पुढे. हे पोराची मेहनत बघा गौरी, बिचारा आमच्या गाडीसाठी रस्ता करून देतो बिचारा.
गाडीसाठी.
बसू त्याला गाडीत.
मला वाटलं गाडीत बसत.
काही अशी प्रेमळ लोक पण असतात प्रत्येक गावात आणि काही गण्यासारखी पण असतात, डांबरट वांडरट. हे बघा, यो आहे जयचा फार्म हाऊस.
वरती टाकू की इथेच ठेवू?
आपली गाडी इथं लावली पार्किंगला आणि यो जयचा घर, शेतावचा फार्म हाऊस. आणि सूरज भाऊ, ए सूरज भाऊ कुठं चालला परत? सूरज भाऊ कुठं चालला परत?
डुकरं पकडायला चाललोय.
कुठं? आशिषच्या शेतावर. पण सूरजने एवढी भारी मजा केली, बैलगाडी चालवली, पण माझ्यासाठी थांबला नाही.
फॅमिली.
म्हणजे किती पापी आहे सूरज तू.
तुझ्यासाठी कशाला थांबतो? रात्रीपासून आम्ही झोपलो नाही यार, खूप झोप आली.
हो ना.
यो यो जयचा शेत आहे पूर्ण.
कापूस.
इथं मका लावलेला, तो मका काढले. आणि इकडं मोसंबीची बाग आहे पूर्ण. बघा आता 5 वर्षांनी तो मोसंबी तयार होत.
असे एक शेतातून राऊंड मारून आणू का?
जय भाऊ, आम्ही जाऊन येतो.
हे नको ना तुला.
हे बघ, हे बघ,
ए सूर्या, ए सूर्या, ते बेकार असं ते घुसतात.
पडलं पाहिजे, पडलं पाहिजे, न घुसला पाहिजे काटा.
अरे फुटल टायर.
चला तर आपण जाऊया आता आशिषच्या शेतावर.
आंबे खायला.
आशिषच्या शेतावर ऑफ रोडिंग करायला. Off roading, off roading, off roading. आणि जयची विहीर बघा.
अजून एक गाडी पाहिजे होता जय जय बैला.
बाबा बाबा, विहीर आहे का काय आहे? आवरी कोल कोणी पारला तर निघणार पण नाही लवकर बाहेर. गावरान मुंडे, गावरान मुंडे, गावरान मुंडे, चल सरळ निघा.
कुठे जायचा? निघू आम्ही पुढं.
ए एकाला घेऊन जा ना, शिंगाला घेऊन जा.
बघा ते सर्व गेलं मस्त बाईकवर, गाडीवर. आणि आम्हाला असं चालत चालत ये पोराला. हे आमचा गाईड बनले आज. बाबू कुठल्या वावरातून दाखवतोय आम्हाला, नेतोय.
हो, ही पण येतोय ना.
नीट नेशील ना, नाही तर नेशील दुसऱ्याच्या वावरात ना, आम्हाला मारतील कुठे लोक. हे आपण हे इथं मधमाशांची पोळी नाही का?
ते जांभळला पडतात तेव्हा सापडतात.
हा का, मधमाशांच्या पोळ्यांसाठी पण आलेलो आम्ही मेन, कारण की आम्ही जेव्हा ते आमच्या इथं सागर म्हणून राहतो त्याच्या गावाला जातो ना इथं 40 गावला, तेव्हा जवळजवळ 15-20 मधमाशांचे पोळे काढतोच हमखास. पण खूप भारी वाटतं असा की गाव साईडला असा मातीचा सुगंध, हातच पाऊस पडून गेलाय आणि बघा पूर्ण भारी किती दिसतंय. राहुल क्या बात ये नजारे पे.
एकदम भारी. आजची रात्र आमची पण खास असणार आहे. नजारा पण भारी. आज आम्ही जेवण बिवण बनवणार आहे जयच्या इथे.
हा
त्यांनी मस्त आहे. आजचं क्लायमेट पण भारी आहे. पाऊस पडून गेलाय.
अरे इकडे ना पण मला तर असं वाटत होतं की आपण लग्नाला आलेलो आहे की हल्दीला आलेलो आहे.
हळदी लग्न दोन्ही पण. आज हळद आहे, उद्या लग्न आहे.
आज गण्याची हळद आहे, पण सीन असा झाला की आमची इच्छाच नाही राहिली हल्दीला जायची, कारण की आम्ही एवढं टायर्ड झालोय, गाडी चालवून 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 वाट लागले पूर्ण.
हा, खूप ट्रॅव्हल केलंय.
म्हणून गणेशला बोललो आता की आम्ही डायरेक्ट लग्नालाच येऊ, म्हणून आज रात्री इथंच रिलॅक्स होऊ, मस्त आराम करू आणि उद्या सकाळी जाऊ डायरेक्ट गणेशच्या लग्नाला आणि गणेशच्या लग्नावरून डायरेक्ट जाऊ घरी.
लग्नाला.
म्हणजे आमची ॲक्च्युली 3 दिवसाची प्लॅनिंग होती, पण सूरजचा जरा प्रॉब्लेम होता जॉबचा, म्हणून आम्ही ती 2 दिवसावर केली. त्याच्यामुळे थोडी दमछाक झाली. तो कुंभार कावळा आणि हा चिंगा कावळा.
कुंभार कावळा. हा
चिंगा त्याला पण येडा बनवेल का रे पोराला.
हा, तो बघ, तो बघ, कुंभार कावळा उडा आला.
<laughs> आणि हा ब्लॉग मला तर वाटतं आशिषच्या गावचा एक सेपरेटच ब्लॉग होईल आपला.
तुम्ही आशिषचं गाव तर बघितलं असेल, किती छान आणि किती इंटरेस्टिंग आहे.
मस्त आहे, इंटरेस्टिंग गाव आहे एकदम. पण ॲक्च्युली गाव बघितलं ना, गावात तुम्हाला दाखवलं मी एंट्रीला की बाबा डुक्कर वगैरे आहेत, ते ॲक्च्युली नॉर्मली सर्वीकडे असतातच. पण खरंच बघायला गेलात ना, खरी संपत्ती ही आहे. आपल्या साईडला असा परिसर कुठे बघायलाच नाही भेटणार की शेवटपर्यंत बघू तिथे एक पण बिल्डिंग नाही दिसणार आणि घर पण नाही दिसणार, नुसती शेतं आणि रानच. आणि अशा ह्याच्यात ट्रॅव्हल करायला किंवा म्हणजे असं ॲडव्हेंचर करायला खूप भारी वाटतंय. तर ते आम्हाला एक शब्दाने बोलले की तुम्ही थोडा रस्ता चालत या, आम्ही बाईकवर जातो. तर आम्ही लगेच ॲक्सेप्ट केलं, राहुल मी आणि विकासने, कारण की आम्हाला या गोष्टी आवडतात ना राहुल,
हो, एवढा भारी ऑक्सिजन एकदम प्युअर कुठे भेटतो, नॅचरल.
नॅचरल. मित्रांनो मी बोलता जाम का मला डूब घ्यायचे, या घ्यायचे, त्या घ्यायचे, पण डूबचा काही फायदा ना भाई. घरी माझ्या ही शाईनो ही बघा चौपल सीट, जवळजवळ आमचा वजन 200-250 किलो असेल, तरी पण भाई काही प्रॉब्लेम नाही. एकदम एवढा बेकार रस्त्यात पण भाई फुल रपटप चालते एकदम. तर यो भाऊ आम्हाला घ्यायला आला म्हणून काय टेन्शन नाही आता आम्हाला, नाही तर एवढा चालायला लागला असता आम्हाला. राहुल मजा येते ना अशी?
माझ्या मागे
मागच्या वेळी एक व्हिडिओ बनवलेला पाहिजे ना आपण, राहुल मुंडेवाली, तू गाडीवर उभा राहिलेला, तेव्हा पण आम्ही 5 जण होतो स्प्लेंडर गाडीवर.
स्प्लेंडर वर. आपण पुढच्या गाडीवर चार जण.
सर्व गाड्यांवर 4-4 जण आहेत.
चल चल, एक एक एक.
एक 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 एक
आता चेंज चेंज.
भाई जय भाऊ आला, जय भाऊ आला म्हणून आता 3-3 जण झाले.
मग
आता आक्रमण होणार.
वाहून प्यारा रे तूच माझा यारा.
आम्ही चालले आता आशिषच्या शेतावर. आता बघू तुम्हाला आशिषचं शेत दाखवता भाई. रुनवालला तिथं आपल्या दोन भाईचं दोन फ्लॅट आहे तिथं भाई. गावाकडे शेती पण आहे भाईची. आता तुम्हाला शेती दाखवतो आशिष भाईची. आशिष भावा, एक गोष्ट समजली रे मला, वावर आहे तर पावर आहे. आणि हा आहे आशिषचा वावर, तो म्हणजे किती आहे रे? 6 एकर ना? 5 एकरचा वावर बघू शकता. या टोकापासून तर त्या तो झाड दिसतो त्या झाडाच्या टोकापर्यंत संपूर्ण आशिषचं शेत आहे हो. आणि कुठले पीक घेता तुम्ही?
हे गहू, कापूस आणि मक्का. गहू, कापूस, मक्का काय पण घेऊ शकतो, पण पाणी कमी असल्यामुळे हे घेतो.
अच्छा, तर बघू शकता इथं पाणी कमी असल्यामुळे जशी म्हणजे पाहिजे तशी म्हणजे आपल्या शेतीला सूट होते. पाणी जसं अवेलेबल असेल त्यानुसार शेती केली जाते. तर असा होता या आपल्या आशिष भाऊचं शेत.
तुरीची डाळ, तुरी आपण वरण खातो ती डाळ, तुरीची डाळ, वांगे.
हा का? तर चला आता जाऊया, बघू पोरं कुठे नेत आहेत, नाही तर जाऊ आपण डायरेक्ट जयच्या शेतावर.
तर बोललो.
आणि जयच्या शेतावर जाऊन आपल्याला चिकन बनवायचं आहे. गावरान मुंडे, गावरान मुंडे.
आम्ही उतरता.
उरा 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 भाई, ओजी आहे भाई. पण सूर्या ड्यूक कॅन्सल कर, ड्यूक कॅन्सल कर आणि लॉर्ड स्प्लेंडर घे, लॉर्ड स्प्लेंडर.
आम्ही बघतो माहिती.
आई कुठे तू आता?
व्ह्यू बघा काय खतरनाक व्ह्यू आहे. सूर्यास्ताचा टाइम.
तिथं ते झाडावर बसला होता.
तर मित्रांनो इकडे सर्वीकडे नुसतं मोरांचाच आवाज येत.
बघ आवाज बघ, इकडून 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 बी येतो.
भाई एवढं लांब लांब आहेत पण सगळं मोर दिसतच नाही आम्हाला. आम्ही जयचे फार्म हाऊसवर टॅरेसवर.
ए मी काय सांगतो, तुला जर आमच्या बरोबर परत फिरायला यायचं असेल ना, याला नको घेऊन येत जावा का.
हा
ए विकास, ऐकत जाणार रे, काय झालं तुला?
ये बघ याचं नाटक बघ, बघ बघ इकडे इकडे दाखवायला
ठीक आहे, ठीक आहे सर.
जा ना, जा ना आता, येण्यासारखा का बसलाय?
यायचं नाटक बघ. जे आले इकडे बाई तरी बरी.
बनवतात आहे ना जेवण माधवच.
आणतो ना, बोललो ना.
सूरज भाऊ आणि मी बनवणार आहे तो गावरान चिकन स्पेशल, कांदे स्पेशल चिकन. आणि हा आहे आपला चिकनची रेसिपी करण्यासाठी आपण बाटला घेऊन आलोय आणि टोप वगैरे आहे आपला मस्त.
नाही तर शेलके सराची पोर. हे आणि रस्ता नको जास्त ठेवू का. बटाटे टाक, बटाटे त्याने. बटाटे कुठं? पार्लेची बिस्किट आहे, टाकायचं का?
बटाटे.
पार्ले बिस्किट टाकू
ही चहा ठेव ना, चहा ठेव ना तोपर्यंत मी यावला.
ठेव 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 प्रथम.
चला यस. तर पहिले आम्ही चहा प्याव, मस्त बिस्किट आणले आणि चहा प्याव आणि त्याच्यानंतर मग चिकन बनवू.
ए जा पाट्या. इकडे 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 नाही, तेव्हा तिथंच नाही, परत तिकडे जा.
चला.
हॅलो गाईस, आपण आता बसलोय जेवण बनवायला. नयन कांदा कापतोय, परत तिकनी चिकन साफ केलंय, मस्त मॅरिनेट करतोय. आणि सूरज
प्रतीकला प्रत्येक ठिकाणी एकच काम आहे, चिकन साफ करायचं.
चिकन साफ करायचा.
या एटीला
सूरज आणि प्रथमेश चहा बनवतात आहे. आणि चिंगा आमचा झोपलाय, रेस्ट इन पीस मोडवर गेलेला आहे.
आज चिंगाला बघायला येतात म्हणून चहा बनवतो. नवीन
आणि हा माझा काकाचा मुलगा, हे लसूण साफ, लसूण माझा भाऊ लसूण साफ करतोय.
भाऊ बोल ना, काकाचा मुलगा काय भाऊ
आणि आमचा हा डोंबिवलीचा अतरंगी.
ना मारवाडी.
दूध बकरीचा नाही ना?
ए दूध बकरीचा होता का?
आणि हा जयपाल आणि जय
ए टिन्या, दूध बकरीचा होता.
होतं का होतं.
दोघे मित्र आहे.
जयने फुलं अरेंजमेंट करून ठेवली आमची आता झोपायची.
जयनी फुल अरेंजमेंट केली आहे, स्पॉन्सर आहे आपल्या झोपायचे.
आम्ही परत आशिषच्या गावाला कधीच नाही येणार, फक्त जय असला तरच येऊ शकतो, नाही तर आमची काही कॅपॅसिटी नाही.
कमी करू का त्या साईडला कमी ना?
मागच्या वेळी पण जेव्हा होतो तेव्हा जयनीच आम्हाला समजून घेतला, आता पण जयनीच समजून घेतला.
मग तुला का बोलायचं आशिष लक्ष नाही देत.
असे जसंच आहे निठल्ला.
आशिष कडून काहीच नाही होऊ शकत.
कुछ तो शर्म करो, कुछ तो शर्म करो.
हो रे, वास बा.
प्रथमेशने किती भारी चाय बनवले आणि आमची टेक्नॉलॉजी बघा, कप नाही म्हणून बॉटल हे करून मस्त चहाचा कप बनवलेला आहे.
लग्न होते बरं.
आता आम्हाला चिकन बनवायचं आहे, प्रथमेश भात बनवणार आहे, जय चालले गाद्या आणायला. सर्वांना एक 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 काम वाटून दिले, म्हणजे आज रात्रीचं नियोजन आपला पक्का होऊन जाईल.
आणि चिंगाला भांडी घासायला.
चिंगाला भांडी घासायला तर लागतीलच. सूरज the cook. Suraj भाऊ, तू हल्ली एक्सपर्ट झालाय रे खूप जेवण बनवण्यात.
बोल ना भाई, एक्सपर्ट बनायला लागतं. ही कशी आपली आवड आहे.
तो बघ आता पाठून बोलतोय, पुढच्या वर्षी लग्न करायचं बोलतो.
पुढच्या वर्षी लग्न करायचं म्हणून कोला.
भाई कुक तर बनलाच पाहिजे खरं सूरज.
बरोबर आहे.
आता माझ्या हल्दीची आणि लग्नाची नाही, चावलांची ऑर्डर सूरजलाच द्यायची.
कुक म्हणजे आपल्या इकडं सर्वच कुक होते, सर्वच कुक आहे आपल्या इकडे.
हा ना, एवढा भारी बनवले बघा कसा ग्रेव्ही. तुम्हाला माहिती आहे आपला जो इथला पलूला गेलतो तेव्हाचा पण लॉक केवढा भारी आहे ते, तेव्हा पण आम्ही जेवण बनवलेला रानांचं जेवण.
टमाटर नाही कापत तू?
आणि आज गावरान जेवण, गावरान जेवण म्हणजे खानदेशी तडका, खानदेशी palaskheda स्पेशल.
पळस काढा जेवण, पळस
नयननी चिंगावर.
लाल गाले चिंगाचे गाय, चिंगा रडत आहे, गाय चिंगा रडत आहे,
चिंगा
चिंगा रडतोय का रे?
चिंगा त्यांच्या बरोबर तरी जायचं भाऊ बिचारा.
हॅलो, अरे आम्हाला वायफाय रिचार्ज संपले का आमच्या? मग चालू आहे का वायफाय? मग नयनचं पण बंद आहे, चालू करून टाक ना. मग मग कर ना, मग चालू कर.
या हसला ना, हसला सुरता. सुरता इकडं बघ.
भाई असू दे ना, तो असला तर आपण खुशणारच.
हा, चालेल चालेल.
हो.
काय झालं?
तर गाईज विकास इकडे सर्वांना जेवायला वाढत आहे आणि तिकडे आशिष त्यांच्या गावान कुठेतरी ऑर्केस्ट्रा चालू आहे, पैसे उरताना वाटतं पक्क.
म्हणजे ऑर्केस्ट्रा टाईपच वाटतं ते.
जसं दिसतं तसं नाहीये विकास, फक्त आयत्या बिळात नागोबा आहे.
त्याच्या पाठीमागची कहाणी तुम्हाला नंतर समजेल.
मला कहाणी सध्या तरी माहित नाहीये, पण मी मी जरा झोपलेलो म्हणून मला काय काही नाही माहीत नाही, पण जेवण तर खूप चांगलं वाटतंय, सूरज भावाने बनवलेलं.
प्रथमेशचा स्नॅप बघितल्यावर.
आणि इकडे जय आणि आशिष आणि राहुल पण जेवतायत.
ती व्हेज वाली गँग आहे. हे भाजी कोणती आहे?
तर विकास, तुझे खूप खूप धन्यवाद सर्वांना जेवण दिल्याबद्दल. ओके, हसू नकोस.
अरे चिंगा, त्याला दे.
अरे त्याला दे ना त्याला.
चिंगा, पहिले त्याला दे, तू नंतर घे.
आशिषच्या पळसखेड गावमधला आजचा हा व्लॉग आपला संपतो इथंच. आम्ही झोपलोय बघा इथं, झोपायची तयारी केली पूर्ण. जय भाऊने आपला पूर्ण सेटअप लावून दिले. जय भाऊ होता म्हणून आम्ही इथं या काय बोलता कठीण अशा पळसखेड गावात सर्वाईव्ह करू शकलो एवढ्या उन्हामध्ये, नाही तर आमचा काय खरा नव्हता. त्याच्या फार्म हाऊसवर आम्ही झोपलो मस्त. सूरज भाऊनी चांगला जेवायला बनवला म्हणून रात्रीचं जेवण पण चांगला झाला आमचा. पण आमची अजून तीन माणसं अजूनच फिरतायत.
तीन माणसं.
तर ते लोक गणेशबद्दल अजून पण बोलतायत. खरं तर आम्ही गणेशच्या हल्दीसाठी निघालेलो, पण कधी हा ब्लॉग आशिषच्या गावचा झाला ते कळलंच नाही, कारण की आम्ही आशिषच्या गावालाच राहिलो वस्तीला. तर बाय बाय, जय श्रीराम, भेटू उद्या.